कबुतर आणि मुंगी. एक होती मुंगी. ती एकदा तळ्यात पडली. पाण्यात गटांगळ्या खाऊ लागली. तिला काठावर येता येईना. तळ्याच्या काठी एक झाड होते. त्या झाडावर एक कबूतर बसले होते. त्याला मुंगीची दया आली. त्याने झाडाचे एक पान तोडून मुंगीजवळ टाकले. मुंगी हळूच त्या पानावर चढली. पान हळूहळू तरंगत काठाशी आले. अशा प्रकारे कबुतराने मुंगीचा जीव वाचवला. मुंगी जमिनीवर आली आणि आपला जीव वाचवण्यासाठी कबुतराचे आभार मानले. काही दिवसांनी एक शिकारी बंदूक घेऊन तिथे आला. त्याने झाडावर बसलेले कबूतर पाहिले. त्याने बंदुकीने कबुतरावर नेम धरला. कबुतराचे शिकाऱ्याकडे लक्ष नव्हते, पण मुंगीने शिकाऱ्याला पाहिले. मुंगी शिकाऱ्याच्या पायाला कडकडून चावली. शिकारी जोरात ओरडला आणि त्याचा नेम चुकला. तो खाली बसून पाय चोळू लागला. तेवढ्यात बंदुकीच्या आवाजाने कबूतर सावध झाले आणि भुरकन उडून गेले. अशा रीतीने मुंगीनेही कबुतराचा जीव वाचवला. उपकाराची फेड उपकाराने झाली. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you friends and bye bye.